धन संपदा क्षत्रबुद्धि विनाशाय दीपज्योति नमोस्तुते. दिवा दिवा दीपत्कार काणी कुंडल मोतीहार दिवाला ब्राहुन नमस्कार. श्री दीपनारायण देवताभ्यो नमो नमः. प्रार्थनापूर्वक नमस्करोमि. जय श्रीराम.
श्रीराम जन्मोत्सव समितीतर्फे राम जन्मोत्सव सोहळ्याचे भव्य आयोजन. सालाबादाप्रमाणे यंदाही श्री राम जन्मोत्सव समितीतर्फे श्रीरामनवमी निमित्ताने राम जन्मोत्सव 6 एप्रिल रोजी साजरा होणार असून समितीतर्फे विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. यावेळी सौ नीतूबेन सुनील शर्मा या महिला रामभक्ताकडे अध्यक्षपदाची सूत्रे दिली असून समितीतर्फे विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. कार्यक्रमाचा प्रारंभ आजपासून सुरुवात करण्यात आली असून शहरातील मध्यवर्ती ठिकाणी श्री गणेश मंदिराजवळ अर्जुन कार्यालय असलेल्या रज्जूभाई अग्रवाल यांच्या नूतन वास्तू शहरातील प्रसिद्ध उद्योजक व CA Narendrabhai Agarwal यांच्या हस्ते संपन्न झाला. यावेळी डोकारे सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन भरतभाऊ गावित, उद्योजक मनोज अग्रवाल, माजी नगराध्यक्ष सौ हेमलता पाटील, प्रकाश पाटील, राणा राजपूत समाजाचे अध्यक्ष रामकृष्ण पाटील, हरीश पाटील, चुनीलाल पाटील, राकेश राणा, दीपक वसावे, सेवानिवृत्त पोलीस निरीक्षक अजय वसावे, जतनसिंग वसावे, दैनिक पत्रकार संस्थेचे अध्यक्ष सुधीर निकम आदी उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात भगवान श्री राम, लक्ष्मण, सीता व हनुमान या रामचंद्र बाळच्या मूर्तीने विधिवत पूजन पुजारी शार्दूल पाठक यांनी मंत्रोच्चाराने उपस्थित मान्यवरांच्या हस्ते जय श्रीरामाचा जयघोषात केली. यावेळी आपल्या उद्घाटनपर मनोगतातून CA Narendra Agarwal यांनी सांगितले की श्रीराम हे संपूर्ण विश्वाचे आराध्य दैवत असून शिक्षण विभागाने श्रीराम हा विषय आपल्या अभ्यासक्रमात ठेवून श्रीरामाची माहिती विद्यार्थ्यांना समजेल. तसेच महाविद्यालयीन शिक्षणात देखील कला, वाणिज्य व विज्ञान विभागात देखील श्रीरामावर विशेष अभ्यासक्रम सुरू करण्यात यावा असे मत व्यक्त केले. तर युवा मार्गदर्शन भरतभाऊ गावित यांनी देखील आपल्या मनोगतातून प्रभू श्रीराम हे आपल्या सर्वांचे आराध्य दैवत असून पहिल्यांदा एवढ्या मोठ्या उत्सवाचे अध्यक्ष पदी मातृशक्तीकडे दिल्याचा आनंद व्यक्त केला. सौ नीतूबेन शर्मा हा उत्सव अत्यंत जल्लोषात साजरा करतील यात शंका नाही. तर मातृशक्तीच्या कार्याचे कौतुक केले. तर यावेळी 200 बालकांना श्रीराम बनवून त्यांना कार्यक्रमात सहभागी करण्याचे आवाहन केले.
तर माजी नगराध्यक्ष सौ हेमलता पाटील यांनी देखील आपले मनोगतात व्यक्त करताना सांगितले की हा उत्सव आपल्या सर्वांचा असून परिवारातील प्रत्येक सदस्याने कार्यक्रमात सहभागी होऊन हा उत्सव साजरा करण्याचे आवाहन केले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक व सूत्रसंचालन किरण ढिबे यांनी तर आभार प्रदर्शन सौ नीतूबेन शर्मा यांनी व्यक्त केले. यावेळी समितीच्या पदाधिकाऱ्यांसह शहरातील श्रीराम भक्त व मातृशक्ती मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सीता माता काय होती, प्रभू रामचंद्रांचं चरित्र काय होतं, हे आपण त्या बालकांच्या कोवळ्या मनावरती ते बिंबलं जाणार आहे. आणि त्यांच्याबरोबर सुद्धा ज्यांची प्रभू रामचंद्राची ज्याने सेवा केली असा एक भक्त की जो सदैव त्यांची सेवा करत राहिला, हनुमान दादा सुद्धा त्या या ठिकाणी उपस्थित राहणार आहे. इतका सुंदर कार्यक्रम हे आपल्या नवापूर वासियांना बघायला मिळणार आहे. पण फक्त कुठंतरी टीव्हीच्या माध्यमातून, मोबाईलच्या माध्यमातून, व्हॉट्सअपच्या माध्यमातून न बघता प्रत्यक्ष आपण त्या याच्यामध्ये राम जन्मोत्सवाच्या याच्यामध्ये आपण सहभागी व्हायला पाहिजे. मी सांगतो, जेव्हा प्रभू रामचंद्राचं मंदिर हे अयोध्यामध्ये झालं ना, भूतो ना भविष्य अशी नवापूरमध्ये आपण गर्दी बघितली आणि तोच उत्साह तोच आपल्याला टिकवायचा आहे आणि या ठिकाणी आपल्याला सगळ्यांना यायचं आहे. कार्यक्रम एकदम चांगला होणार आहे. भाभींना विनंती केली की महिला भगिनींचा ज्या साडी परिधान करणार आहेत त्याच्यामध्ये ते दोघी तिघी कलर ते असले पाहिजे आणि त्या पद्धतीने भाभीजी या मीटिंग घेणार आहेत आणि त्यांच्या जोडीला आमच्या भगिनी हेमलताताई सुद्धा आहेत. तर आमच्या भगिनींना हीच विनंती आहे की जास्तीत जास्त भगिनी या ठिकाणी कशा येतील, कारण जेव्हा आपण 2 वर्षापासून करतो आहे, पहिल्यांदा आमच्या
में आप लोगों ने अपना सहभाग नोंद दिया है, आगे आपकी जवाबदारी और आगे प्रभु श्री राम की जवाबदारी है कि उनको आपसे कैसे कार्य लेना है, है ना। दो ही शब्द में भी अपने बोलना चाहूंगी। मनुष्य जन्म अमोल रे, माटी में ना रोल रे, अब तो मिला है अब न मिलेगा कभी नहीं, कभी नहीं, कभी नहीं। इसका मतलब ये हो गया कि ये मनुष्य जन्म में हमको श्री रामचंद्र का कार्य करने का अवसर मिला है, तो हमें ये रामचंद्र के कार्य में बिल्कुल दिल और जान से काम करना चाहिए, क्योंकि जो इंसान खाट में पड़ा है वो सोच कर भी ये कार्य नहीं कर सकता और प्रभु श्री राम ने हमको ऊपर से नीचे तक खड़ा रखा है, तो हम ये कार्य में अपनी भूमिका जोर शोर से निभाएं। मेरी मातृशक्ति मेरे साथ में है और मेरे जो यहाँ बैठे हो अभी सभी पर मुझे बहुत गर्व है कि वो राम का काम इतना दिल से करते हैं कि कहने की जरूरत नहीं। इससे 2 साल पहले देख चुके हैं और ये साल भी मुझे भगवान श्री रामचंद्र से है इच्छा कि वो और ये काम को जोरदार करवाएगा। इसी के साथ में मैं अपनी वाणी को विराम दूंगी। जय जय श्री राम।
तो जर होणार असेल तर या सगळ्यांनी एकत्र येऊन आणि सगळ्यांनी एकत्र येऊन ते कामात असं नाही पाहायला जायला पाहिजे की आपण कोणत्या पदावर आहेत, काय आहेत, हे न करता आपण आपले प्रभूंच्या चरणी नतमस्तक होऊन कामाला सुरुवात करून द्यायला पाहिजे. म्हणजे सकाळी जो जन्म उत्सवचे दिवस असेल, सकाळपासून येऊन राम मंदिरमध्ये येऊन जी काही तुमच्याकडनं सेवा होत असेल ती सेवा करा आणि जी संध्याकाळी जी मिरवणूक निघणार असेल त्याच्यातही सहभागी व्हा आणि जे काही काम असेल ते परिपूर्ण मनापासून करा, एवढे मी सांगू इच्छिते आणि एवढे दोन शब्द बोलून माझे बोलणं संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
50-50 सालों से श्री राम जी की कथा कर रहे हैं. वो लोग ये कहते हैं कि हम आज भी जब रामायण पढ़ते हैं तो उसमें कुछ हमें नया मिलता है. जो लोग 50-50 साल से प्रभु राम की कथा कर रहे हैं, वो भी आज तक श्री राम की महिमा को नहीं समझ पाए, तो हमारे जैसे छोटे लोग राम की महिमा को क्या समझ पाएंगे? श्री राम से सबने प्रेम करना सीखना चाहिए. वो हमें ये सिखाते थे कि बेस्ट पुत्र कैसा हो सकता है, बेस्ट भाई कैसा हो सकता है, इवन बेस्ट शत्रु कैसा हो सकता है, ये भी उन्होंने हमें सिखाया है. वो अपने शत्रु का भी सम्मान करते थे. जब श्री रावण जी मृत्यु सैया पे थे तो राम जी ने लक्ष्मण जी को बोला कि आप इनसे मार्गदर्शन लो, इनके चरण स्पर्श करो. ये राम जी का कैरेक्टर था. उनके कैरेक्टर से 0000% थोड़ा सा भी अगर हमारे में ज्ञान और व्यवहारिक ज्ञान आता है तो भी हमारा जीवन सफल हो जाएगा. मैं यहाँ एक मेरे मन की बात बोल रहा हूँ कि जैसे कॉमर्स में 5-6 सब्जेक्ट होते हैं, साइंस में होते हैं, हर फील्ड में एक श्री राम का विषय होना चाहिए. चाहे वो कॉमर्स हो, साइंस हो, आर्ट्स हो, जैसे दो भाषाएं होती है, चार सब्जेक्ट के विषय होते हैं, वैसे श्री प्रभु राम पे भी एक विषय होना चाहिए. हर फील्ड में श्री राम जी मास्टर थे. ऐसा नहीं है कि एक अच्छे पुत्र ही थे या एक अच्छे योद्धा ही थे. हर फील्ड में उन्होंने किस तरीके से विभीषण जी को अपनाया, हनुमान जी को अपनाया. मैंने आपको मेरा अनुभव बताता हूँ.
HELLO NAVAPUR NEWSसाठी संपादक प्रेमेंद्र पाटील, नवापूर.